श्री गणेशाय नमः. आज आहे आपल्या क्लासचा दिवस 20 आणि आज आपण टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय शिकणार आहोत. कोणत्या डिझाईन्स अशा आहेत ज्या कोरून काढल्यामुळे त्या भरभरून दिसतात आणि त्याचा कलर पण इतका छान येतो की क्लायंट इम्प्रेस होऊन तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस देण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि इवन हे मी फक्त बोलत नाही तर मला स्वतःचा एक्सपिरियन्स आहे आणि मला मिळालेले सुद्धा आहेत. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला आन्सर तर मिळणारच आहे, सो व्हिडिओ नक्की बघा. आणि का बरं अशा डिझाईन्स भरभरून काढल्यावरती त्याचा इम्पॅक्ट काय होतो, त्याचे इम्प्रेशन्स क्लायंटवरती काय पडतात हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघायला मिळेल. सुरुवातीला स्कॅलप बॉर्डर लाईन्स ही आहे जी आपण ड्रॉ केलेली आहे. कॉमा अप अँड डाऊन ह्या दोन पोझिशनमध्ये ड्रॉ केल्यामुळे एक नवीन अशी डिझाईन तयार होते आणि जास्त एलिमेंटचा वापर केलेला नाही, खूप सिम्पल आणि सोपी अशी डिझाईन तयार झालेली आहे. त्यानंतर पुन्हा चार लाईन्स, आता बॉर्डर लाईन. आता या डिझाईन्सला नावं काय द्यायची तर बॉर्डर लाईन्स किंवा डिवायडर लाईन्स म्हणून देखील तुम्ही ह्या डिझाईन्सला ओळखू शकता आणि ह्याच नावाने याला ओळखलं देखील जातं. सुरुवातीला चार लाईन्स स्कॅलप. आता पुढची डिझाईन जी असणार आहे, आता भरून डिझाईन काढल्यावरती त्याचे परिणाम काय होतात, ठीक आहे. सुरुवातीला मी इथे चार कर्व लाईन ड्रॉ केलेल्या आहेत काही समांतर विशिष्ट अंतरावरती आणि पुन्हा त्यांना कर्व इनर लाईनला कर्व करून एक उलटा आर तुम्हाला काढायचा आहे, जेणेकरून तुमचे लीव्स जे आहेत ते तयार होतील. आता उरलेला स्पेस जो काही असेल तो तुम्हाला बोल्ड करायचा आहे. बोल्ड केल्याने भरून डिझाईन पहिली गोष्ट म्हणजे भरून दिसते, कलर छान येतो. दुसरी गोष्ट, कलर छान असल्यामुळे क्लायंटचं इम्प्रेशन खूप छान पडतं आणि कलर छान असल्यामुळे तुम्हाला क्लायंट इम्प्रेस होतोच तुमच्यावरती आणि तुम्हाला खूप चांगले चांगले फीडबॅक मिळतात, क्लायंटकडून रिव्ह्यू मिळतात. तिसरं की अशा भरीव डिझाईन काढल्यामुळे काय होणार आहे की तिसरी गोष्ट, भरीव डिझाईन काढल्यामुळे कलर चांगला येतो आहे. एका क्लायंटला तुमची डिझाईन आवडली तर तोच क्लायंट हा दुसऱ्याला रेफरन्स देतो आणि अशा रेफरन्समुळेच आपले क्लायंटसुद्धा वाढतात आणि ऑब्वियसली क्लायंट वाढले की आपल्याला पैसे तर मिळणारच आहेत जास्तीत जास्त. त्यामुळे डिझाईन्स शिका, पण अशा शिका की ज्या काढायला इझी असतील, सिम्पल आणि डिसेंट असतील आणि कलर मात्र खूप जास्त छान असेल. पहिला होतं आपले डिझाईन कॉमा आणि दुसरी होती लीफ. आता कॉमा आणि लीफ या दोघांचं कॉम्बिनेशन करून बघा किती सिम्पल मी एक नवीन डिझाईन तयार केलेली आहे. आता सेम उरलेला पोर्शन आपण भरीव करणार आहेत. भरून केल्यामुळे काय काय त्याचे इम्पॅक्ट होतात हे तर मी तुम्हाला सांगितलं. आता भरीव डिझाईनमध्ये हे भरीव काम करताना मात्र काय शिकलं पाहिजे की जी लेवल असते ना, ती लेवल एक करायची आहे. आता फॉर एक्झाम्पल एक देते, बेस्ट एक्झाम्पल सांगता येईल, म्हणता येईल याला. जसं प्लॅस्टर करतात भिंतीला, तर प्लॅस्टर करताना सिमेंटची लेवल एकसारखी नसेल, जर त्याच्यात चढ उतार असेल तर त्याला फिनिशिंग येईल का? नाही येणार. सेम तुम्ही हे जे वरती करताय, जे तुम्ही फील करताय, ते प्लॅस्टर करताय, तर प्लॅस्टर करताना त्याचा जो लेवल आहे ती लेवल एकसारखी असायला पाहिजे. अशा सिम्पल आणि साध्या आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कुठेही चढ उतार, कुठेही कमी जास्तपणा नको आहे भरताना मेहंदी, अदरवाईज त्याचा लुक जो आहे तो छान दिसणार नाही आहे. दुसरी गोष्ट, प्लॅस्टर करताना जे इवन असतं, सगळा सरफेस जो असतो तो प्लेन असतो, तसं प्लेन आणि स्मूथ सरफेस तुम्हाला टॉप लेअरपर्यंत आणायचा आहे, तर त्यामध्ये फिनिशिंग येणार आणि फिनिशिंग असेल तर क्लायंट अजून जास्त इम्प्रेस होणार. फिनिशिंग कशी आणायची ह्याचं हे बेस्ट एक्झाम्पल आहे भरीव काम करताना. आता जी चौथी बॉर्डर लाईन होती ती एलिफंटची ड्रॉ केलेली आहे आणि एलिफंटची बॉर्डर लाईन देखील क्लायंटला इतकी सुंदर आवडेल. मग ते ट्रेडिशनल मेहंदी असू दे, एंगेजमेंट असू दे किंवा मग वेडिंग असू दे, बेबी शॉवरसुद्धा असू दे, तर त्याच्यामध्ये हे एलिफंट्स जे आहेत, बेबी एलिफंट्स, ते खूप सुंदर असे दिसणार आहेत तुम्हाला. आता पुन्हा सेम स्पेसिंगवरती मी अप आणि डाऊन अशा दिशेला वेल काढणार आहे पानांची. पानांची वेल काढताना मात्र तुम्हाला लेफ्ट आणि राईट किंवा टॉप आणि बॉटम अशा दोन गोष्टी बॅलन्स करत करत पुढे मूव ऑन व्हायचं आहे असे. त्यामुळे पानांची गोडी जी आहे ती दिसली पाहिजे आणि पानांच्या आतमध्ये एक लहान शीरसुद्धा तिथे दिसायलाच हवी. आणि ही पानं काढतानाच बोल्ड काढली गेली पाहिजेत, कारण की नंतर जागा उरत नाही भरण्यासाठी. त्यामुळे अशा पद्धतीने ही देखील एक पाचवी भरीव डिझाईन तुम्ही काढून क्लायंटला जास्तीत जास्त इम्प्रेस करू शकता. भरीव डिझाईन काढल्याचा अजून एक चौथा फायदा मी तुम्हाला सांगेन, फायदे लिहून ठेवा, की पामला तर सगळ्यांच्या कलर येतो, त्याच्याबद्दल कोणालाच काहीच डाऊट नाही. बट जी पामच्या वरती जी स्किन असते ती स्किन आपली जाड असल्यामुळे कलर तिथे कमी येतो. तर अशा अशा जागांमध्ये तुम्हाला या भरीव डिझाईन काढल्यामुळे त्याचं काय होणार आहे की डार्क कलर क्लायंटला मिळणार आहे. हा झाला चौथा इम्पॅक्ट. आता ही पानं पुन्हा एक कर्व लाईन सेम डिस्टन्सवरती ठेवून त्याच्या आतमध्ये एस शेप तुम्हाला ड्रॉ करायचा आहे आणि एक नवीन पानांची डिझाईन तुम्हाला जी आहे ती मिळणार आहे. आता पाचवी गोष्ट, भरीव काम करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. जो तुम्ही आकार काढताय त्या आकाराच्या आतमध्ये तुम्ही फिलिंग करताना तुमची मेहंदी गेली नाही पाहिजे, because otherwise काय होणार, तुम्ही जो शेप काढला आहे तो शेपच काय होतो आहे, कोसळतो आहे कुठेतरी, त्यामुळे मग तो पान दिसत नाही आहे धड नाही तर त्याला फिनिशिंग येणार.
ह्या अशा 6 डिझाईन्स आपल्या किती सुंदर दिसतात तुम्ही बघू शकता. असं बघता क्षणी असं असं सुंदर वाटतं आणि मनाला प्रसन्न देखील वाटतं. आणि no doubt because of designs dark असल्यामुळे क्लायंट बोलणारच नाही की कलर येईल की नाही, हा प्रश्नच मुळात उद्भवत नाही. म्हणून सांगते तुम्हाला की डिझाईन्स शिका, पण त्या अशा शिका भरभरून असतील, क्लायंटला इम्प्रेस करणाऱ्या असतील आणि जेवढं जास्त इम्प्रेशन तुम्ही पाडाल तेवढं जास्त ॲट्रॅक्शन्स तुमच्या डिझाईन्सला मिळतील आणि ॲट्रॅक्शन मिळाल्यामुळे तुमचे क्लायंट्स देखील वाढतील. कामामध्ये फिनिशिंग असेल तर अजून एक दुसऱ्याला, दुसऱ्या तिसऱ्याला असं सांगून तुम्हाला तुमच्या कामामध्ये प्रगती होऊन तुमचा बिझनेस हा हळूहळू ग्रो होईल. कोणाचाच बिझनेस हा लगेच इमिडिएटली ग्रो होत नाही, ठीक आहे, खूप कष्ट घ्यावे लागतात. चला तर बघूयात आता पुढची भरीव डिझाईन काय आहे. तर त्रिकोण काढलेले आहेत मी आणि हे त्रिकोण तुम्ही अशाच पहिले सिंगल लाईन काढून घ्यायची आणि त्याच्या आतमध्ये जागेनुसार त्याच्यामध्ये तुम्ही फर्स्ट लेअर किंवा सेकंड लेअर एक त्रिकोण त्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा दोन त्रिकोण. माझ्याकडे खूप जास्त स्पेस होता म्हणून मी दोन त्रिकोण त्याच्यामध्ये ॲड करून अप अँड डाऊनचे हे त्रिकोण जे आहेत ते फिल केलेले आहेत. सो तुम्ही बघू शकता. आणि जर ह्या डिझाईन्स जर तुम्ही ब्रायडलमध्ये यूज केल्या, ब्रायडलमध्ये जास्तीत जास्त average time 5 to 6 hours प्रत्येकाला लागतात, मग तो बिगिनर्स असू दे किंवा मग तो एक्सपिरियन्स असू दे त्याला. तर या 5 to 6 अवर्समध्ये जर तुम्हाला टाईम स्पीड घ्यायचा आहे तर स्पीड घेण्यासाठी तुम्ही जर या बोल्ड डिझाईनचा जर काम केलं तर याने एक बेनिफिट असा आहे की काम वेळेमध्ये पूर्ण व्हायला मदत होते आणि दुसरी गोष्ट आपण खूप कमी वेळामध्ये जास्त काम करण्याची क्षमता आपल्यामध्ये येते. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि खरंच तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं का हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही काढलेल्या डिझाईन्स नक्की मला मेन्शन करत जा. Thank you so much for watching this video.